बंजारा समाजाच्या आमरण उपोषणाला सकल मराठा समाजाचा जाहीर पाठिंबा. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला तात्काळ अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामध्ये सामावून घ्यावे या मागणीसाठी आमरण उपोषण. उद्या बंजारा समाजाचा विराट मोर्चा. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चार दिवसांपासून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला तात्काळ अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामध्ये सामावून घ्यावे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. श्रीकांत राठोड, हरीश राठोड हे स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेत. आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता सकल मराठा समाजानं जाहीर पाठिंबा दिला आहे. उद्या दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी मस्तगड मम्मादेवी मंदिरपासून गांधी चमन इथं महात्मा गांधी यांना अभिवादन करत शनी मंदिर नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुलीपर्यंत उपोषणाला पाठिंबा म्हणून बंजारा समाजाचा विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी विश्वंभर तिरुके, कृष्णा पडूळ, भागवत जगताप, निलेश गणेश नारायण तिरुखे आदींची उपस्थिती होती.
का पाठिंबा दिला आज अ, उपोषणाला?
जसे गावगाड्यात आम्ही सोबत राहतो, तसेच आमच्या बांधवाला सुद्धा आरक्षणाच्या एस टीची मागणी त्यांनी केली आहे. त्यांची एस टीची मागणी सरकारने त्यांची मागणी पूर्णत्व करावी आणि कारण ते एस टीतच आहे. गेल्या कित्येक तरी पिढ्या पाहतो आम्ही ते तांड्यावर वस्तीवर राहून, रानात राहून, त्याचे खाणं पिणं सगळे लो- पारंपरिक सण सर्व आदिवासी आहेत. कारण ते आदिवासी असल्यामुळे त्याला एस टीतून शासनाला रोखता येत नाही. कारण आजपर्यंत त्याच्या पिढ्यांच्या भविष्याचे मागील खूप आरक्षण इतर समाजाला लाटलं जाते, तरी आज या समाजाला आरक्षण द्यावे यासाठी आम्ही मराठा बांधव सर्व एकत्र येऊन या समाजाला पाठिंबा देण्यासाठी इथपर्यंत आलो.
मला सांगा, किती दिवसापासून आपलं अ, आमरण उपोषण सुरू आहे? आतापर्यंत कोणी कोणी भेटी दिलेले आहे?
आमरण उपोषण आज चौथा दिवस आहे आणि माननीय खासदार कल्याणराव काळे साहेबांनी या भेट दिलेली आहे. त्याच्यानंतर माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, तर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे चिरंजीव अक्षय भैया गोरंट्याल, अ, माननीय शिवसेना श- ठाकरे गटाचे नेते भास्कररावजी आंबेकर साहेबांनी सुद्धा भेट दिली. या स एवढ्या प- मान्यवरांनी या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे आणि प्रशासनामधून असं अजून कोणीच असं इथं येऊन काही साधी विचारपूससुद्धा शास प्रशासनाकडून झालेली नाही की चौथा दिवस राहून सुद्धा आम्ही बंजारा समाजाचा शासनाचा तीव्रपणे असा निषेध करतो आम्ही.
मला सांगा, तुमचा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, आता पुढचा इशारा काय? आता तब तब्येत देखील दिवसेंदिवस खालावत चाललेली उपोषणकर्त्याची.
हे बघा, सोमवार उद्या आमचा जो म- विराट मोर्चा जो माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर येणार आहे, ते मोर्चा उद्या संपल्याच्या नंतर सोळा तारखेपासून आम्ही जिल्हाभर तीव्र असा लढा उभारणार आहे आणि एस टी आरक्षण आमचा असा हक्काचा आहे तो, कारण आमचा जो समाज आहे बंजारा समाज, जो आज बी रा- राहायला कुठं आहे, राहतो कोणत्याही अवस्थेत, आमचे तांडे कसे आहे, वाड्या कशा आहे, वस्त्या कशा आहे, ह्या सगळं विचार जर केलं तर आम्ही बंजारा समाजाचा जो हे की शंभर टक्के तो आदिवासी समाज आहे. आणि ते हैदराबाद गॅजेट माननीय ज- मनोज दादा जरांगे पाटलांनी जो उपोषण आझाद मैदानावर केलं आणि शासनाने जो काही निर्णय घेतला की तो हैदराबाद लागू गॅजेट लागू करण्याचा, त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमचं बंजारा समाजाचं एस टी ए प्रवर्गामध्ये, अनुसूचित मागास प्रवर्गामध्ये असं स्पष्ट उल्लेख आहे. तो आमच्या हक्काचा आहे, तो आम्हाला मिळण्यात यावा अशी मागणी आमचे सगळे उपोषणाला बसलेले आणि उद्या बी मोर्चा जो विराट मोर्चा होणार आहे, सगळे समाज बांधवाचे वती- बंजारा समाजाच्या वतीनं प्रमुख मागणी आहे.
हा मा मोर्चा कुठून निघणार आहे आणि कुठं संपणार आहे आणि काय ना, ना समाजाला काय आवाहन करणार आहे?
स- मोर्चा हा उद्या ममादेवीपासून माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिमेस पुष्पहार करून त्याच्यानंतर महात्मा गा- गांधी चमनला येणार आहे. गांधी चमनला महात्मा गांधीच्या पुतळ्यास पुष्प अर- अर्पण करून आम्ही पुढं अंबड चौफुलीपर्यंत मोर्चा येणार आहे. आणि तिथं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना द- जे निवेदन द्यायचं आहे ते समाजातले आमचे जे काय महिला असतील, बांधव असतील, त्यांच्या हाताने पाच दहा लोकांच्या हाताने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार देण्याचं असं ठरलेलं आहे.
का ना आपलं
राजेश पवार, माजी सरपंच, सोमनाथ जळगाव.
काय पाठिंबा दिला आज?
ज्यावेळेस हैदराबाद स्टेटमधून बिनशर्त मराठवाडा हा महाराष्ट्रात सामील झाला त्यावेळेस सर्व बारा बलुतेदार आम्ही आणि सर्व समाज त्यावेळेस बिनशर्त महाराष्ट्रात आलेले. जसा आमच्यावर अन्याय झाला तसाच ह्या बांधावर झाला, धनगर बांधावर झाला. कारण की आम्ही बिनशर्त पाठिंबा देऊन ही त्या काळची चूक झाली काय असं वाटायला लागलं. कारण की हे सरकार दोन हजार चौदाला धनगर समाजाला म्हटलं होतं की धनगर आणि धनगड एकच आहे, हे तुम्ही हे करू. याला प्रत्येक भाषणात देवेंद्र फडणवीस आणि या जिल्ह्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे शब्द होते. पण त्यांनी उलट ते न करता ते पडळकर एक नावाचं आणि दुसरा एक हाके नावाचं हे पित्तू सोडून दिले आणि त्यांनी मराठा आणि ओबीसी असा वाद निर्माण करायचा केला. कारण की या सरकारनं विकासाकडे न पाहता, कोण्या समाजाकडे न पाहता फक्त हे जातीपातीचं राजकारण केलं. मी देवेंद्र फडणवीसला एवढंच सांगू शकतो, दादा दादा म्हणतो मी त्यांना की दादा, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना बी साथ द्यायची असेल तर या सगळ्या लोकांनी दिलेली आहे. फक्त विरोध हा अनाजी पंताची आणि तुमच्या अवलादीनं केलेला आहे. आणि आज आम्ही इथं आलो, यांना जे सांगितलं की बाबा आम्हाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे, कारण की आम्ही सुद्धा आमचे ने संघर्ष योद्धा मनोजदादा यांनी जे हैदराबाद गॅजेट लागू केलं. त्या निमित्तानंच आम्ही काही का होईना टप्प्याटप्प्यानं जाऊ, पण आमच्यात बी दादांनो असं केलं की एक म्हणतो दिलं, एक म्हणतो नाही दिलं, पण आमचा संघर्ष योद्धा खंबीर आहे. आम्ही तर ते घेतल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही हेही सांगतो, आम्ही तर घेणारच, पण तुम्हालाही वाऱ्यावर सोडणार नाही. असं म्हणतात की समाज हा मोठा भाऊ आहे. आम्ही तेच सांगतो की आम्ही कोणावरच अन्याय होणार नाही. तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलाल आणि ज्या ज्या वेळेस तुमच्यावर काही होईल त्यावेळेस आम्ही आवर्जून येऊ आणि तुमच्या उद्याच्या मोर्चात आम्ही बी मोठ्या संख्येने उपस्थित राहू. आणि आज जो पाठिंबा दिला हा उद्या बी पाठिंबा राहील आणि कायम राहील, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
काय नाव आपलं?
कृष्णा पडूळ.
आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं बंजारा समाजाचं एस टी प्रवर्ग प्रवर्गामध्ये समाविष्ट व्हावा याकरता जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला आम्ही समर्थन दिलं आहे आणि आम्ही सर्वोपरी त्यांच्या पाठीमागं राहण्याचं आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना जाहीर असं आश्वासन दिलं किंवा तुमच्या प्रत्येक लढ्यामध्ये, प्रत्येक संघर्षामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि जसं की मागील बऱ्याच दिवसापासून मराठा समाजाचा जो लढा चालू होता हैदराबाद गॅजेटचा, आणि त्या ग्रॅजेट गॅजेटमध्ये मराठा समाजासोबत बंजारा समाज आणि असे बरेच समाजांना गॅजेटमध्ये उल्लेख आहे किंवा हे काही एस टी प्रवर्गामध्ये, काही उप कुंभी प्रवर्गामध्ये असे मोडतात आणि त्याच अनुषंगानं त्या गॅजेटचा आधार घेऊन समाजाचे दोन बांधव इथं आमचे बंजारा समाजाचे ते उपोषणाला बसले. आज त्यांचा चौथा दिवस आहे. तब्येत दिवसेंदिवस खालवत आहे, परंतु शासन इतक्या गेंड्याच्या कातड्याचं झालं की त्या प्रशासनामधला आणि सत्तेमधला एक पण पदाधिकारी त्यांना भेटण्यासाठी आजपर्यंत आला नाही. हे समाजाचं एक दुर्दैव आहे की आपण त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिले आणि ते लोक आज भेटण्यासाठी टाळाटाळ करतात आणि हा त्यांच्या तब्येतीची काळजी वाटली म्हणून आम्ही समाजाच्या वतीनं आणि अखिल जिल्ह्याच्या समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना आज पाठिंबा दिला आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
काय नाव आपलं?
सोपान बाबासाहेब तिरुपती.